तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं DD vlog या चॅनलवरती. तर आज आपण कुडूस या ठिकाणी असलेल्या एका पर्यटन केंद्रावरती आलोय. तर त्याचं नाव हेमाटा garden असे आहे आणि रामनवमीचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी आलोय. तर कशासाठी आलोय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमी निमित्त माझ्या टीमकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर जास्त वेळ नाही घालवता मित्रांनो, आता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. चला. त्याचं कारण म्हणजे हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला अमित भाऊ आहे. अमित भाऊ ऐकर एकदा. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही पक्ष्यांसाठी एक छोटंसं घर बनवलेलं आहे. तर हे घर आपण इथं झाडावरती कुठेतरी फिट करूया, जेणेकरून पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात त्यांना राहायसाठी उपयोगी पडेल हे. तर बघू आता, चला मित्रांनो या ठिकाणी तुम्ही हे जंगल कशा प्रकारे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हे वारुळ आहे ना, यामध्ये साप असतील का?
हा, वारुळ येते, जाऊन बघायचं का?
तर मित्रांनो ह्यांना आपण एक वेळेस दूध प्यायला येऊ आणि दूध आपल्या विवेक भाऊ आपला त्यांना देणार आहे.
अर्धा लिटर.
आणि हाताने द्यायचं मित्रांनो, हाताने, तो हाताने द्यायचं त्याला, हा <laughs> जीव धोक्यात घालून ते बी स्वतःचा. तर मित्रांनो या ठिकाणी आम्हाला स्पॉट सापडत नव्हता, परंतु आता एक स्पॉट सापडला आहे. तर या ठिकाणी लावायचं का भावांनो? हा स्पॉट बघा सांग मित्रांनो, ही एक झाड आहे आणि इकडे एक झाड आहे. तर ह्या दोन्हीपैकी झाडापैकी कुठल्या लावावं काय समजाना झाले. ह्याची हाईट खूप आहे मित्रांनो, आम्हाला मेंटेनन्ससाठी किंवा त्यांना म्हणजे चारा वगैरे टाकायसाठी यायला लागलं तर ते अवघड जाईल. मग आम्हा आम्ही असं म्हणतो की इथं लावूया. जागा नाही इथं. मित्रांनो झाडा चढलोय, परंतु आता इथं फिट कसं करायचं काय समजाना झाले.
जागा आहे.
आण बरं इकडे.
हो, तिथं जो थांबलाय ना बरोबर त्याच्या खाली घे.
हा
नाही नाही, हो तिकडे.
हा, ते हात आहे का डाव हात तुझा तिथे घे.
हा, तिथंच घे.
आणि दुसरा ते कंबर आहे ना त्या त्या बाजूला घे.
हे हे घे.
तर अशा तऱ्हेने आपण हे तारण पॅक करताय, जेणेकरून यामध्ये पक्षी यावे जावे अडकवण्यासाठी सोपं जावं.
तर मित्रांनो ठिकाणी अडकवण्यासाठी आपण त्या ताराला बांधत आहे.
वर अरे म्हणून म्हणत होतो मी मायक्रोफोन घेऊया दोघांच्या कानात, बरोबर आवाज सेट झाला असता. नाही आता बडताय ती
तर मित्रांनो या ठिकाणी एक घरट जे आहे ते आपलं बांधून झालेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे हे घरट आहे. तर आता यामध्ये आपण चिवताईला खाऊ वगैरे टाकू. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण खाली छापडे वगैरे लावलेले आहे, जेणेकरून जे आपण जे खायला टाकणार आहे ते कुठं जाणार नाही. तर अस्मित भाऊ ते खायला टाक टाकायचं आहे ना, ओके.
टाकायचं आहे.
आणि इकडे आपला एक भाऊ अजून एक दुसरं ते अडकवायसाठी त्याला करत आहे. तर हाईट मित्रांनो तुम्ही बघू शकता एवढं इनफ हाईट आहे, कारण की आम्ही जर परत टाकाय आलो खाऊ वगैरे तर ते आम्हाला म्हणजे एजी जावं, त्यासाठी आम्ही एवढ्याच हाईटवर लावलेलं आहे. तर बघू आता चिवताई याच्यात राहते या नाही ते बघू आपण. ठिकाणी खावा हम्म.
व्हिडिओ मित्रांनो थोडं आपण ह्याच्यावरती पण टाकूया. पहिलं घरटं आपलं बांधून झालेलं आहे आणि इथं आपण चिवताईला खाऊ पण टाकलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आत पण आपण भरपूर असं त्यांना धान्य टाकलेलं आहे खायला. तर आपण मी खाली जातो मित्रांनो, तर दुसरं घरटं पण तयार, पण हे आपण दुसऱ्या स्पॉटवर लावूया आहे का नाही. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं पहिलं घरटं जे आहे ते झालेलं आहे लावून आणि इथं एक चिवताई पण आलेली आहे.
ट्रॅकिंग झाल्यात ना सगळ्या स्लीपरवरच आहे, भ्याच नाही चावल पिवल काय पावा पाया.
तर मित्रांनो इथला एरिया बघू शकता तुम्ही, जरा थोडा रिमोट एरिया आहे त्यामुळे इकडे खूप जास्त लोक पण येणार नाहीत, त्यामुळे ही म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं आहे राहण्यासाठी. आता बघू यात क येतात का नाही चिवताई. लावायचं हे
नाही पाहिजे होणार.
बरं चला. तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या लोकेशनवरती चाललोय. आता हे एक आहे अजून. तर मित्रांनो आम्ही टेस्टिंगसाठी हे दोनच आणलेले आहेत, अजून पण आपण लावणार आहे भरपूर, पण ह्यांचं बिहेवियर पक्ष्यांचं कसं राहतं ह्याच्याबद्दल बघू आपण.
येतो तो पुढचा
वरण जा, वरण
मी भाऊ जातो काय वर
हे इथंच बंद खाली फुग्या ठपाला बंद.
हो तिथं इथं इथं हो हा ह्याच्यावर तर फक्त हलका हा बस तिथं तिथं हा तिथंच तिथंच तुझ्या पुढं बांध आहे.
हे तिले वर होते नाही
हार नाही बरोबर आहे.
दरी
एक प्रॉब्लेम आहे इथं लय मोठा, मुंबई आहे
काय
दरे की
तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दुसरा एक स्पॉट गावलेला आहे. या ठिकाणी मागं पाणी पण आहे, पाणी दाखव का इकडे.
खूप सुंदर असा.
आणि तर मित्रांनो या ठिकाणी आपला दुसरा दुसरं जे घरट आहे ते आपण लावतोय. मित्रांनो मी आता दुसरीकडे चाललोय, काट भरपूर आहे तिथं, खूप अवघड आहे आणि वाई साहब अ अस्मित या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. आणि हा पुढं तलाव पण आहे. तर आणि या ठिकाणी भरपूर चिमण्यांचा आवाज पण येतो, मी जरा शांत बसतो तुम्हाला ऐका येईल.
तर मित्रांनो या ठिकाणी चिमण्यांचा आवाज पण येतोय, तर शक्यता भरपूर आहेत की त्या ठिकाणी येतील. मी आता खाली जातो, इकडे रस्ता तर नाही, इकडून जावं लागेल मला. अरे कुठं नेऊ, इथं नेऊ का? तर मित्रांनो मी खाली बसलोय, खाली बसून जावं लागेल कारण की हे वरती बघू शकता तुम्ही या ठिकाणी काटेच आहेत सगळे इथून, आणि खाली पण काटे आहेत भरपूर. मित्र औ
पकड भेटाल.
अरे पकड दे रे त्याला. या ठिकाणी मित्रांनो सनसेट पण व्हायला लागलाय. या ठिकाणी आपल्या वेग भाऊन खूप छान प्रकारे फिटिंग केलेला आहे. आणि इकडे पलीकडे मित्रांनो हायवे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. भावा त्याचा दार पण वरच कार पडत. आणि मित्रांनो हा आपला वेग भाऊ, वेग भाऊ प्रोफेशनली कोण आहेस तू? कोण आहेस?
Engineer.
कुठला इंजिनियर? Quality engineer. मित्रांनो खरंच क्वालिटी इंजिनियर आहे तो भाऊ. ॲक्च्युली मला शब्द आठवत नव्हता आणि त्याने खूप छान प्रकारे फिट केलं, म्हणजे सपोर्ट वगैरे दिलेला आहे बहुतेक, म्हणजे छान सगळं झाल्यानंतर फक्त ते पुढचं जे ते डोअर आहे का नाही, ते डोअर काढ बाहेर.
इकडे नाही नाही खायला दे.
Yes sir, yes.
हा कसं कसं
सगळं ऐक नाही काय.
भाऊ आपला भाऊ वर चढतोय, हळू जा पडशील. तर भावानं मी प्रयत्न करेन की मी इथं रोज म्हणजे असं कमीत कमी one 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 day by day येईन आणि त्यांना खायला टाकून जाईन. तर आपण दोन ठिकाणी लावले आणि असं आपल्याला हॉटस्पॉट तयार करायचा आहे मित्रांनो, म्हणजे चिमण्यांना कळलं पाहिजे की ती बाबा आपल्याला म्हणजे या ठिकाणी खाऊ भेटतोय. तर आम्ही तिथं आठवड्यातनं दोन तीन वेळा येऊन जे आहे ते त्यांना खायला ते टाकून जाईन, आहे का ना विवेक भाऊ?
हा, ॲब्सोल्युटली.
या ठिकाणी आपला अमित भाऊ खाली थांबलेला आहे आणि तुम्ही आता बघू शकता कशा प्रकारे दिसते भाऊ, खूप छान दिसते. अरे एवढं पण वर नाही करायचं, सरळ ठेवायचं. <laughs> सरळ कर, सरळ असं. अरे कर रे.
हे बघ रे.
अय हळू. अमित भाई, आपला अमित भाई मित्रांनो चिंता उड्याच मारतोय नुसता. ऑल डन भावा.
बघू शकता हा तलाव. आणि ही एकच चिमणी मित्रांनो आल्यापासून फक्त एक चिमणी आम्हाला दिसली आता उडत जाताना, तुम्ही बघू शकता.
नाही कावळा.
अरे तीच रे कावळा चिमणी काय का असताना एकच पक्षी दिसलाय. आणि हे आपलं ऑल is done सगळं काम झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपलं जे लास्टवाला म्हणजे सेकंडवाला जो चिमणीचं घरट होतं ते आपल्या वेग भाऊने तर फिट केलेला आहे. आणि या ठिकाणी नॅचरल घरटं सुद्धा आहेत मित्रांनो. हे बघा, हे इथं एक आहे आणि इथं एक आहे. तर आपण तिथं जवळ जाणार नाही मित्रांनो. आणि आपल्या भावाने खूप मदत केली आपली, thank you भावा, आभार आहे आपला अस्मित भाऊचं पण भावा thank you आल्याबद्दल आणि एवढी मदत केल्याबद्दल मला. आणि इथून पुढे पण राहावा करत अशीच मदत.
शंभर टक्के कायम.
आपण आपल्याला म्हणजे निसर्गासाठी आपण काहीतरी केलंच पाहिजे शंभर टक्के. आपण नवीन पिढी आहे देशाची. भावा आपल्या विवेक भावानं सुद्धा आपल्याला खूप मदत केलेली आहे, सो thank you भावा.
मदत नाही, कर्तव्य आहे आपलं सर्वांचं.
तर मित्रांनो या ठिकाणी मी दोन घरटे आणले होते चिमण्यांसाठी आणि ती दोन्ही पण आपण लावलेले आहेत. तिथं एक एक ह्या ह्या एक झाडावर लावले आणि तिथं पलीकडे एक रोड साईडला एक झाड आहे तिथे एक लावले. आणि या ठिकाणी दोनच आणलेले आहेत मित्रांनो मी, कारण की हे एक्सपेरिमेंटसाठी आणले होते मी की पक्ष्यांचं बिहेवियर ह्याबद्दल कसं राहतंय. त्यांनी जर ह्या गोष्टीचा उपयोग केला तर आपण अजून अशा प्रकारे बनवून पूर्ण ह्या जंगलात लावणार आहे. आणि हे जंगल मित्रांनो खूप मोठ्या एरियामध्ये पसरलेलं आहे. तर हे आमचं नशीब आहे की आमच्या गावात एवढं मोठं जंगल आहे. तर मित्रांनो तुम्ही मध्ये आता इव्हेंट झालेला तुम्ही बघितलंच असेल किंवा ऐकलंच असेल की हैदराबादमध्ये चारशे एकर जे आहे ते forest म्हणजे डेव्हलपमेंटच्या नावाखाली उद्ध्वस्त करण्यात आलं. तर मित्रांनो आपण जे आहे ते निसर्गाची संरक्षण केलं पाहिजे मित्रांनो, कारण की आता ग्लोबल वॉर्मिंग वगैरे तुम्ही सगळे जे आपल्याला म्हणजे नवीन नवीन काय अडचणी येत आहेत तुम्ही बघू शकता. आणि यामुळे निसर्गाचं नुकसान पण होतंय आणि त्यासोबत आपलं सुद्धा नुकसान होतंय. तर आपण निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे मित्रांनो. झाडे आपण प्रत्येकाने लावले पाहिजेत आणि त्यांचं संगोपन सुद्धा केलं पाहिजे. तसेच पक्ष्यांची काळजी घेतली पाहिजे, मुख्य जनावरांची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. आणि झाडं हे असं एक मित्रांनो असं एक म्हणजे गोष्ट आहे की त्या आपण जर त्याची सेवा केली तर ते आपले उपकार कधी विसरत नाही मित्रांनो. ते पिढ्यानपिढ्या आपल्याला सावली, फळे वगैरे देत असते. सो आणि ऑक्सिजन सुद्धा देत असते. तर मित्रांनो प्रत्येकाने झाडे लावा. आणि मित्रांनो हा व्हिडिओचा शेवटचा पार्ट आहे. तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला मला म्हणजे असं सांगताना आवडेल की मित्रांनो ह्या व्हिडिओवरती जेवढे लाईक्स येतील येतील ना जून महिन्यापर्यंत तर तेवढे झाडं जे झाडं जे आहेत ते आपण या ठिकाणी लावणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जून महिन्यामध्ये पाऊस बऱ्यापैकी चा चालू होतो, त्यामुळे झाडांची जी लाईफ आहे म्हणजे झाडे जगण्याचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपण पावसाळा चालू झाला का ते झाडे लावणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त झाडे लावू शकू. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. बाय.
तर मित्रांनो आता सगळे काम वगैरे झालेलं आहे आपले आणि आपण आता घरी चाललोय आणि सनसेट सुद्धा व्हायला लागला या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी भरपूर झाडे वगैरे आहेत. तर इथलं आपले अजून व्हिडिओ भरपूर या ठिकाणी आपले भरपूर व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो ह्या या जागेवरचे. तर आता आपण ह्या टावरवरती जाणार आहे. टावरवरून तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो कशा प्रकारे पूर्ण जंगल दिसतंय ते. आणि या ठिकाणी एक नॅचरल घरटं मित्रांनो बघू शकता तुम्ही.
रचना बघ की कशी आहे त्याची, खालनं ये डोर.
हो तर हे कुठं चाललाय रिवर? हलतंय काय?
आत्महत्या करू नको रे.
तरी पण मी येणार आहे. और एक तुटली की ह्याचं.
सपोर्ट दिला हो.
तर मित्रांनो या ठिकाणी
अरे सपोर्ट दिला ऑलरेडी त्याला.
तर मित्रांनो या ठिकाणी आपण वॉच टॉवरवरती आलोय आणि आपला वेग भाऊ खूप घाबरतोय. यार हलवू नको. ओय
बडासा डब्ल्यू, बडासा डब्ल्यू डब्ल्यू उलटा यम.
कुठं ओय ओय हलवू नका. तर मित्रांनो या ठिकाणी व्ह्यू बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सगळे चारी बाजूकडे आपल्या म्हणजे जंगलच आहे. या ठिकाणी हा रस्ता आहे.
अमेझॉन नंतर फ्लिपकार्टचं जंगल असं आम्ही नावाला डिक्लेअर करणार होतो बरं का, पण काय फ्लिपकार्टवर आमची
हॅलो रे हॅलो रे, हा ह्या लय जरा आहे चालले कॉमेंट्री जरा हॅलो थोडं.
आमची फ्लिपकार्टची ऑर्डर जी दहा दिवसाची येणार होती त्यांनी बारा दिवस लावलं, म्हणून आम्ही जंगलला फ्लिपकार्ट जंगल नाही नाव दिलं.
बर
नाहीतर आमचं चाललं होतं, वर्गणी काढली होती दहा हजार रुपयांनी.
ठीक आहे.
ते म्युझिक असतं.
ए शॉर्टकट आहे का इथनं बाहेर जायला? चला मग. तर मित्रांनो या ठिकाणी आपण आता जंगलाच्या बाहेर चाललोय आणि निम्या रस्त्यात आपण आलेलो आहे. तर ए जाता जाता आपण ते बघून जाऊया रे. तिथे चिमणी वगैरे आली का बघून जाऊ आपण. तिथं अगोदर लावलेलं ते झाड आहे का नाही?
हा चुकलो रे मी क्या.
अरे हे फुलाचं झाड दिसलंच नाही आपल्याला जाताना.
आता काय करू मग? आम्हाला दिसलेलं पण आम्ही इग्नोर केलं होय रे.
बघ व्ह्यू कसला भारी दिसतोय सनसेटचा. या ठिकाणी अजून काय पक्षी आलेले नाहीत, पण जसं त्यांना माहीत होईल तसं त्या मग ते येतील बहुतेक तिथे. तर आपण दोन तीन दिवस वेट करणार आहे आणि दोन तीन दिवसानं परत एकदा व्हिजिट देणार आहे जाग्यावर. जर नाहीच काय झालं तर आपण त्याची पोझिशन पण चेंज करू मित्रांनो. आणि अजून भरपूर काही म्हणजे करणार आहे मित्रांनो, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या बघायला भेटेलच. सो चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक पण करा. या ठिकाणी मित्रांनो चिमण्यांचा आवाज तर येतोय, तिकडे पण जातीलच त्या. चला आता बाहेर निघूया. अमित भाई चल, नाहीतर काहीतरी घेऊन जाईल तुला वाघ बिग. <laughs> म्हणजे या forest मध्ये छोटासा पार्कसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता लहान मुलांना खेळण्यासाठी. तर तुम्हाला जर इथे व्हिजिट द्यायची असेल तर शंभर टक्के देऊ शकता. खूप छान प्रकार आहे, म्हणजे फॅमिलीसाठी पण चांग चांगली जागा आहे. या ठिकाणी एक्सरसाइजला वगैरे केलेलं आहे सगळं, तुम्ही बघू शकता. खूप छान आहे, है ना. तर मित्रांनो तुम्हाला पण जर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल किंवा निसर्गाच्या सहवासात राहायचं असेल तर एकदा नक्की भेट द्या.